तूळ राशी जुलै 2025 ते डिसेंबर 2025 6 महिन्याची सहा महत्त्वपूर्ण भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तूळ म्हणजे समतोल, पण जीवनात सगळं कधीच संतुलित नसतं. कधी मनाचं वजन वाढतं, कधी काळजाच्या काट्यांची टोचण जास्त भासत असते. 2025 सालाच्या उत्तरार्धात तूळ राशीच्या प्रवासातही असंच काहीसं घडणार आहे. प्रत्येक महिना ही एक वेगळी अनुभूती असेल, कधी रडवणारी, कधी झोप हरवणारी, तर कधी आकाशात उंच नेणारी. या 6 महिन्यांतल्या प्रत्येक टप्प्याचं आपण आता एक एक करून साधं, सोपं आणि हृदयाला भिडणारं आध्यात्मिक विश्लेषण करणार आहोत. हे फक्त राशी भविष्य नाही, हे एक अंतर्मनाचं आरसे आहे, ज्यात तू स्वतःलाच पाहशील. जुलै 2025, नात्यांचा पिंडदान. या महिन्यात जुनी नाती समोर येतील. काही नात्यांचे थकलेले संदर्भ, विसरलेले संवाद आणि न मोडलेले पण तुटलेले ऋणानुबंध यांचा विसर पडलेला बोझा पुन्हा खांद्यावर येईल. खास करून जोडीदार किंवा प्रिय व्यक्तीशी गैरसमज वाढतील. हृदय थोडं कोमेजेल. यावेळी प्रश्न असा नाही की नातं टिकवायचं का मोडायचं, प्रश्न आहे की या नात्याच्या नशिबात काय लिहिलं आहे. हे समजून घेण्यासाठी तुम्हाला स्वतःचं मन शांत करावं लागेल. प्रत्येक वादात "मी बरोबर आहे" असं म्हणण्याऐवजी "आपण दोघंही दुखावलो आहोत" असं म्हणणं इथे अधिक उपयोगी ठरेल. भावनिक शिकवण: ज्याला धरून ठेवतो तोच निसटतो. हे या महिन्याचं सूक्ष्म सत्य आहे. फुललेलं नातं कधी कोमेजतं हे आपण लक्षात घेत नाही. आध्यात्मिक उपाय: रोज सकाळी 5 मिनिटं फक्त स्वतःशी संवाद करा. प्रश्न विचारायचे नाहीत, फक्त ऐकायचं आहे. देवी पार्वतीची उपासना करा, ती आपल्या मऊ मनाचं रक्षण करते. ऑगस्ट 2025, पैसा नाही पण शांती पाहिजे. या महिन्यात आर्थिक आव्हाने उभं राहतील. काही खर्च अनपेक्षित होतील. कधी वाटेल, हे एवढं का उधारीत आलं? पण इथे लक्षात ठेवा, तुम्ही ज्यांना मदत केली होती त्यांच्याकडून परत मिळेल असं गृहीत धरू नका. पैसा हा प्रवाही आहे, तो अडकतो तेव्हा मनात अडकतो. पण या काळात एक गोष्ट तुमच्या हृदयाला शांती देईल, संयम. कोणत्याही आर्थिक तंगीच्या वेळी जो शांत राहतो त्याचं भविष्य निश्चित होते. भावनिक शिकवण: गरिबीची खरी भीती ही पैशाची नसते, ती असते आत्मसन्मानाची. आध्यात्मिक उपाय: शुक्रवारी गाईला गूळ आणि हिरव्या गवताचं दान करा. ओम श्रीं ह्री श्रीं महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करा. सप्टेंबर 2025, आपण किती मोठे आहोत हे इतर सांगतात, पण आपण किती पोकळ आहोत हे मन सांगतं. या महिन्यात कामाच्या ठिकाणी मोठी संधी मिळेल, मान्यता मिळेल, पण या यशामागे एक मोठी काळोखी जागा असेल, थकवा, एकटेपणा आणि यात आपलं खरं समाधान आहे का, असा प्रश्न. बाहेरचं यश आतल्या शांततेची हमी देत नाही. म्हणून या यशाच्या क्षणी फक्त सेलिब्रेट करू नका, स्वतःला विचारा, ही माझी खरी वाट आहे का? भावनिक शिकवण: खूप वेळा आपण यशासाठी धावतो, पण यशाचं नाव आपण विसरतो.
आध्यात्मिक उपाय, शनिवारी एखाद्या अंध व्यक्तीला कापड दान करा. दररोज रात्री 3 मिनिटं स्वतःच्या स्वप्नांचा विचार करा, जे वास्तवात नव्हतं. ऑक्टोबर 2025 मी कोण आहे? हा प्रश्न भेडसावतो. हा महिना म्हणजे अंतर्मुखतेचा. स्वतःशी खूप संवाद होईल. जुने स्वप्न, जुन्या आठवणी, विसरलेली ओळख सगळं परत येईल. काहींचं मन भूतकाळात अडकून राहील. काही जण ध्यान, मेडिटेशन किंवा आध्यात्मिक लेखनाकडे वळतील. तुमचं मन जर अशांत असेल तर पाण्याजवळ जा. नदी, तलाव, समुद्र, कुठेही. तिथं बसून फक्त श्वास ऐका. काही उत्तरं सापडतील, काही प्रश्न संपतील. भावनिक शिकवण, आत्मा हा तुमच्या नावात नसतो, तो तुमच्या श्वासात असतो. आध्यात्मिक उपाय, दर रविवारी सूर्याला पाणी अर्पण करा. दररोज रात्री दिवा लावून आपल्या पूर्वजांची मनात आठवण काढा. नोव्हेंबर 2025 घर हे आश्रय असावं, प्रश्नाचं कारण नव्हे. घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, ती एक भावना असते. पण या महिन्यात घरात वाद होण्याची शक्यता आहे. आई वडिलांशी मतभेद, जोडीदाराशी गैरसमज, भावंडांमध्ये वाईट संवाद या सर्व गोष्टी मनाला थोडंसं कोरडं करतील. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यांच्यावर रागवता त्यांच्यावरच खूप प्रेम करत असता. म्हणून न बोलता त्रास घेण्यापेक्षा एकदा तरी बोलून घ्या, थोडंसं हळूवारपणे. भावनिक शिकवण, घर म्हणजे व्यक्ती नसून एकत्र घाम, अश्रू आणि स्मरण असलेली जागा असते. आध्यात्मिक उपाय, एखाद्या वृद्धाश्रमात वेळ घालवा. त्यांचं शून्य ऐकणं म्हणजे आपल्या दुःखाचं उत्तर. घरात तुळशी लावा आणि तिची रोज सेवा करा. डिसेंबर 2025 पुन्हा सुरुवात, पुन्हा मी. 6 महिन्यांच्या भावनात्मक आणि आध्यात्मिक प्रवासानंतर डिसेंबरमध्ये एक नवा उजेड दिसेल. नव्या नात्यांची शक्यता, स्वतःच्या व्यक्तिमत्वात परिवर्तन आणि काहींच्या बाबतीत आत्मविश्वासाचं पुनर्जन्म. तुमचं हसू पुन्हा मनापासून उमलू लागेल. हे यश कुणी दिलेलं नसेल, हे तुमच्याच तपश्चर्येचं फळ असेल. हा काळ प्रेमासाठी अनुकूल आहे, पण ते प्रेम आधी स्वतःवर असू द्या. भावनिक शिकवण, आत्मप्रेम केलं की जगही आपल्यावर प्रेम करतं. आध्यात्मिक उपाय, रोज संध्याकाळी एक दीप स्वतःसाठी लावा. एखाद्या लहान मुलाला हसवा, त्याच्या डोळ्यांत तुम्ही तुमचं बालपण पाहाल. या 6 महिन्यांचा प्रवास एक ज्योतिषशास्त्रीय नकाशा नसून एक अंतरंग संवाद आहे. तूळ राशीचे जातक हे स्वभावानेच समजूतदार, संयमी आणि सौंदर्यप्रेमी असतात. पण त्यांच्या मनातली असमाधानाची रेषा फार काळ टिकते. 2025च्या उत्तरार्धात या असमाधानाचं रूपांतर समाधानी आत्मदर्शनात होईल. नाती तुटली तरी त्यातून काहीतरी उगम पावेल. पैसा गेला तरी आत्ममूल्य सापडेल. घरात वाद झाले तरी स्वतःचा आवाज जागवता येईल. आणि या सगळ्यात आपण एक नव्या रूपात उभं राहू. हा प्रवास फक्त 6 महिन्यांचा नाही, हा एक संपूर्ण जीवनचक्राचा आरंभ आहे. पुढे चालत रहा, कारण पाठीमागे आता काहीच नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.